स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, चार ऑगस्ट रविवारी आहे आषाढ दीप अमावस्या. तसेच या अमावस्येला दर्श अमावस्या किंवा मग दीप अमावस्या सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी, पितृदोषापासून सुटका मिळवण्यासाठी आपल्याला एक प्रभावी एक दिवा लावायचा आहे. पितरांसाठी आपल्याला या अमावस्येला एक दिवा लावायचा आहे. आता तो कशा प्रकारे लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ज्यांना कोणावर पितृदोष असेल, शनिदोष असेल, साडेसाती असेल, ज्यांच्या कोणत्याही कामात अडथळे येत असतील, नोकरी, विवाह, व्यवसाय, कर्जबाजारी असेल, तसेच घरात सतत कटकट असेल, हे सर्व कारण जे आहेत ते पितृदोषाचे असतात. घरात जर पैसा येतो पण तो टिकत नाही, अशा सर्व प्रकारच्या अडथळ्यांवर एक प्रभावी उपाय आपल्याला येत्या दीप अमावस्येला करायचा आहे. कोणतीही अमावस्या असो, या दिवशी पितरांच्या नावाने आपल्याला एक दिवा लावायचा असतो. दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे. हा दिवा आपल्याला घरीच गव्हाच्या पिठाचा बनवायचा आहे. पण लक्षात असू द्या की आपल्याला दिवा बनवताना त्या पिठामध्ये मीठ घालायचे नाही. अळणी पिठाचा एक दिवा आपल्याला बनवायचा आहे आणि दक्षिण दिशेकडे यमदेवाची जी दिशा असते त्या दिशेकडे आपल्याला याचं तोंड करून दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावताना आपल्याला त्याखाली एक द्रोण सुद्धा ठेवायचा आहे किंवा मग एक पान ठेवलं तरी सुद्धा चालेल आणि त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दक्षिण दिशा ही यमदेवाची दिशा असल्यामुळे या दिव्याची वात सुद्धा आपल्याला दक्षिणेकडे ठेवायची आहे. यामुळे तुमच्या घरातील पितृदोष जो आहे तो निघून जाईल. तुमच्या घरात सुख समृद्धी लाभावी अशी तुम्हाला या दिव्याला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तसे तर प्रत्येक अमावस्येला हा उपाय आपण करू शकतो, पण या दीप अमावस्येला अतिशय महत्त्व असल्यामुळे या दिवशी नक्कीच तुम्हाला असा एक दिवा आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी एक पोळीवर भात, त्यावर चार पाच काडे तीळ आपल्याला टाकून आपल्या छतावर पितरांसाठी हा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला मीठ टाकायचं नाही. आपल्याला थोडासा अळणी भात घ्यायचा आहे आणि एका पोळीवरती आपल्याला तो भात टाकून त्यावर चार पाच काडे तीळ टाकायचे आहे आणि हा असा नैवेद्य पितरांसाठी आपल्याला ठेवायचा आहे. हा नैवेद्य आपल्याला पत्तरवाडीवरती छतावर ठेवून द्यायचा आहे बारा वाजता दुपारी. तसेच ही अमावस्या आषाढ आणि श्रावण या दोन महिन्याची जोडणारी अमावस्या असते. अशात या अमावस्येला तुम्ही पितरांना तर्पण सुद्धा करू शकतात आणि त्यांचा आशीर्वाद सुद्धा घेऊ शकतात.
तसेच तुम्ही या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा लावू शकतात. जर सतत व्यवसायात अडचणी येत असतील तर या अमावस्येला तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा एक दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढा जमेल तेवढा तुम्हाला जप करायचा आहे. असे केल्याने व्यापारातील अडथळे सुद्धा दूर होतील. तसेच या दिवशी यथाशक्ती दान धर्म करा. आपल्या पितरांच्या नावाने दान करा. या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. भुकेलेल्या व्यक्तींना दान किंवा खायला दिल्याने विष्णुदेव प्रसन्न होतात आणि ते आशीर्वाद सुद्धा देतात. गंगेच्या पाण्यात स्नान करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तसेच या अमावस्येला पितृतर्पण सुद्धा केले जाते. पितरांना तर्पण देऊन नैवेद्य दाखवला जातो. आपल्याला या दिवशी एक दीप प्रज्वलित करायचा आहे आणि तो आपल्या पितरांच्या नावाने, यामुळे पितर संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातील. या दिवशी आपल्याला पितरांसाठी आपण हे सर्व केले तर त्यांना मुक्ती मिळत असते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देतात. या दिवशी एका पवित्र नदीत काळे तीळ अर्पण करणे सुद्धा महत्त्वाचे आहे. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे, तसेच दान करायचं आहे. ब्राह्मणांना भोजनासाठी घरी बोलवायचं आहे. गाईला हिरवा चारा खाऊ घाला. तर अशा प्रकारे आपल्याला हे छोटे छोटे उपाय नक्कीच या दिवशी आवर्जून करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी, दीप पूजनाच्या दिवशी एक दिवा आपल्याला पितरांच्या नावाने आपल्या घरातच दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.